मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
राज्य सरकारनं वाढवलेल्या कराविरोधात संपूर्ण महाराष्ट्रातील हॉटेल, रेस्टॉरंट व्यावसायिकांनी सरकारच्या कर धोरणांविरोधात एकजुटीनं आवाज उठवलाय. Indian Hotel and Restaurant Association आणि इतर संबंधित संघटनांनी सोमवार चौदा जुलै रोजी म्हसवड शहरातील सर्व बार, परमिट रूम आणि रेस्टॉरंटमधील मद्यसेवा पूर्णतः बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे म्हसवड आणि परिसरातील ग्राहकांसोबतच महसूल यंत्रणेलाही मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. मान तालुक्यातील म्हसवड येथील सर्व बार चालकांनी सरकारच्या करवाढीविरोधात संताप व्यक्त केला. एका वर्षापेक्षा कमी कालावधीत दारूवरील मूल्यवर्धित कर पाच टक्क्यांवरून थेट दहा टक्क्यांपर्यंत वाढवण्यात आलाय. यानंतर आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी परवाना शुल्कात पंधरा टक्के वाढ झाली आहे. आता उत्पादन शुल्कात साठ टक्के वाढ झाल्यानं बार चालवणं कठीण झालं असल्याची प्रतिक्रिया म्हसवड शहर बार चालकांनी मान चौफेर न्यूजशी बोलताना व्यक्त केली आहे. म्हसवड शहरातील सात ते आठ बार मालकांनी संपावर जाण्याची भूमिका घेतली होती. यामध्ये म्हसवड आणि आसपासच्या परिसरातील बारचाही समावेश आहे. महाराष्ट्रातील मान तालुक्यात आणि म्हसवड शहरात हॉस्पिटॅलिटी क्षेत्र आधीच विविध अडचणींमध्ये, अशावेळी हे करवाढीचे निर्णय म्हणजे सरळ सरळ अन्याय आहे. हे आंदोलन आमचा सामूहिक आक्रोश असून सरकारने ही करवाढ मागे घ्यावी आणि रोजगार, आर्थिक स्थैर्य आणि व्यवसाय सुलभतेचा विचार करावा, अशी ठाम मागणी म्हसवड बार चालकांनी केली आहे. राज्य शासनाने केलेली ही वाढ म्हणजे सुनामी असल्याचं या म्हसवड बार चालकांचं म्हणणं आहे. या करवाढीमुळे अनेक व्यवसाय, हजारो नोकऱ्या संकटात आल्याचं त्यांनी म्हटलंय. एका वर्षापेक्षा कमी कालावधीत दारूवरील मूल्यवर्धित कर पाच टक्क्यांवरून थेट दहा टक्क्यांपर्यंत वाढवण्यात आलाय. यानंतर आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी परवाना शुल्कात पंधरा टक्के वाढ झाली आहे. आता उत्पादन शुल्कात साठ टक्के वाढ झाल्यानं बार चालवणं कठीण झालंय, अशी व्यथा बार चालकांनी मान चौफेर न्यूजशी बोलताना व्यक्त केली आहे. या बंदला म्हसवड शहरातील हॉटेल आणि बार संघटनांचा एकमुखी पाठिंबा दिलाय. सरकारकडून हॉस्पिटॅलिटी क्षेत्रावर वारंवार लादण्यात येणाऱ्या करांमुळे संपूर्ण उद्योग संकटात सापडलाय. राज्य सरकारनं या मुद्द्यावर तात्काळ गांभीर्याने विचार करून योग्य निर्णय घ्यावा, अन्यथा हॉटेल उद्योगातील असंतोष आणखी तीव्र होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.